एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
मराठ्याला आरक्षण मराठ्याला आरक्षण संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मनोज दादांच्या उपोषणाची दखल न घेणाऱ्या सरकारचं, आमचे मा- माणसं मरत असताना बघणाऱ्या लोकांचा
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. मनोजदादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मनोजदादा तुम आगे बढ़ो, या सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय.
मनोजदादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय. आज आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांना न्याय देण्यासाठी बसलो आहे. सरकारला थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही की बाबा ही माणूस गेली चार दिवस झाला उपाशी आहे, या माणसाबरोबर हजारो शेकडो लोक तिथं उपोषण करत आहेत. साधी शासन वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध करू शकत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात. चाललंय तरी काय, याचा निषेध म्हणून आम्ही आज मराठा बांधव धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतःला बंद खोलीमध्ये कोंडून घेतलेला आहे. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि स्वतःच आणि लवकरात लवकर घेतला नाही स्वतःच्या जीवाचं काय होईल ते आमच्या आम्हाला माहिती.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मागण्या आमच्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. मागण्या आमच्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोजदादा तुम आगे
जरांगे पाटील गेल्या दीड दोन वर्षापासून मराठा समाजाच्या न्याय व हक्कासाठी लढत आहे. आज त्यांचा ह्या दीड दोन वर्षातला सातवे सातवी वेळ उपोषणाची, चौथा दिवस आहे. अनेक बांधव, एकशे एकोणीस बांधव तिथे उपोषण करत आहेत. आज आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या इटकूरच्या बांधवाची प्रकृती खालावलेल्या, त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट केले, त्याचे शरीर थंड पडले पूर्ण. शासन काय मराठ्या माणसाची मरायची वाट बघायला का? जर शासन न्याय देणार नसेल तर इथून पुढे जे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल. आज आम्ही मनोजदादाच्या समर्थनात धाराशिव जिल्ह्यातल्या बांधवांनी कलेक्टर ऑफिसच्या कॅबिनमध्ये कोंडून घेतले स्वतःला. जर मनोजदादाच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर आम्ही यातून बाहेर निघणार नाही, याची दक्षता या शासनानं प्रशासनानं घ्यावी.
आमच्या मागण्या मान्य करा,
शिक्षणाच्या प्रश्नासाठी ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
त्यांच्या जर मागणी जर त्यांची वैयक्तिक स्वतःची
मनोजदादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
समाजाची मागणी आहे, त्यांच्या मागण्यासाठी
मनोजदादा तुम आगे बढ़ो,
हम
जे काही
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे.
ह्याच्या आधी सात आंदोलन झाले, उपोषण झाले ते मात्र अद्यापर्यंत सरकारने दखल घेतलेली नाही. आणि तिथं एक शंभर ते दीड दीडशे दोनशे बांधव माझे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यांना कुठलीही वैद्यकीय सुविधा तिथं पुरवलेली नाही. आज चारशे बांधवांनी ह्याच्या आंदोलनासाठी बलिदान दिलंय. सरकारला आणि आमचं किती बलिदान घ्यायचंय? त्याच्यामुळं जर आमच्या दादांचं आंदोलन आज सरकारने जर मागण्या नाही मान्य केल्या तर भविष्यात आम्ही इथून ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. आज आम्ही जोपर्यंत आमच्या दादाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही ह्याच्या बाहेर येणार नाही. आम्ही संध्याकाळपर्यंत वेळ देतोय पाच वाजेपर्यंत. जर पाच वाजता आमच्या मागण्या नाहीच मान्य झाल्या तर आम्ही इथं गळफास घेऊन आत्महत्या करणार आणि ह्याला संपूर्ण जिम्मेदार सरकार राहील, याची दखल शासनाने घ्यावी. मागण्या आमच्या मान्य करा.
नाही तर एकच मागणी आहे की बाबा सरकारनं आमचं आरक्षण देऊन दखल घ्यावी आणि संदीप देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्यावा.
किती वेळ तुम्ही आतमध्ये राहणार आहे?
जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आतमध्ये राहणार.
अच्छा, बघा इथं मराठा.